प्रसिद्ध बिल्डर नागपाल ग्रुपच्या समर्थनगर येथील बिल्डिंगमध्ये नादुरुस्त लिफ्टमुळे जीवितहानी होण्याचा धोका. लाईट गेल्याने विद्यार्थी तासभर लिफ्टमध्ये अडकून बसल्याची घटना उघडकीस. नागपाल ग्रुपच्या वतीने समर्थनगर येथे बांधण्यात आलेल्या एन बी सी सीच्या बिल्डिंगमध्ये नादुरुस्त लिफ्टमुळे अनेकांना त्रास सहन करावा लागत असून मंगळवारी झालेल्या वावधानामुळे लाईट गेल्यानंतर मध्येच बंद पडलेल्या लिफ्टमध्ये तीन विद्यार्थ्यांना सुमारे तासभर या लिफ्टमध्ये जीव मुठीत धरून अडकून बसावं लागल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. वेगवेगळ्या कारणांसाठी प्रसिद्ध असलेले नागपाल बिल्डर्स यांच्या समर्थनगर येथील एन डी सी सीच्या सी बिल्डिंगमध्ये अनेक त्रुटी असल्याने या बिल्डिंगमध्ये वावरणाऱ्या अनेक लोकांना याचा त्रास सहन करावा लागत असल्याची बाब नेहमीच दिसून येत आहे. या इमारतीमध्ये असलेली लिफ्ट नादुरुस्त आहे, तिला पॉवर बॅकअप नाहीये, तर या लिफ्टचे बटन देखील नादुरुस्त आहे. जेव्हा जेव्हा लाईट गेली त्यावेळी ही लिफ्ट मध्येच अडकून बसते. लाईट आल्यानंतर मग ती पुन्हा सुरू होते. याचाच प्रत्यय मंगळवारी आलाय. दोन विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी अभ्यासिकेमध्ये चौथ्या माळ्यावरती जाण्यासाठी लिफ्टमध्ये गेले असता वारा वावधानामुळे अचानक लाईट गेली आणि ती लिफ्टमध्येच अडकून बसली. यावेळी अडकलेल्या एका विद्यार्थ्याने त्याच्या सहकाऱ्यांना मोबाईलवरून कॉन्टॅक्ट करत या घटनेची माहिती दिली. त्यानंतर त्याच्या सहकारी मित्रांनी अडकलेल्या जागी लिफ्टचे दार कसेबसे उघडून त्यांना ऑक्सिजन मिळेल किंवा हवा लागावी, त्यांचा जीव गुदमरू नये याची काळजी घेतली. हे प्रत्यय सुमारे तासभर चालले. ते मुलं तासभर लिफ्टमध्येच अडकून होते. त्यानंतर लाईट आल्यानंतर बाहेर आले. असे प्रकार या प्रसिद्ध बिल्डर नागपाल ग्रुपच्या वतीने समर्थनगर येथे बांधण्यात आलेल्या इमारतीमध्ये यापूर्वी अनेकदा घडले असल्याची माहिती समोर आली आहे. तर या घटनेमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्यावरती बितलेला प्रसंग एडीएन सोबत बोलून दाखवला. तर भविष्यात एखादा विद्यार्थी अडकून जीवितास धोका निर्माण होऊ नये त्यासाठी बिल्डरच्या वतीने लिफ्टचं काम पूर्ण करावं अशी मागणी विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.
आज आम्ही अ, खाली गेलेलो होतो. मी का खाली गेले होते चहा घ्यायला. तर रिटर्न येताना लिफ्टमध्ये येताना मध्येच म्हणजे लिफ्ट लाईट गेल्यामुळं बंद पडली. त्याच्यामध्ये आम्ही जवळपास अ, एक तास होऊन गेला होता, अडकलो होतो. आमच्यासोबत जे मुलं होते त्यांनी त्यांच्या मित्रांना कॉल वगैरे केला. त्याच्यानंतर मग अर्ध्या तासांनी अ, मित्रांनी त्या डोअर ओपन केलं आणि त्याच्यानंतर परत अर्धा तास मग आम्ही लाईट येण्याची वाट बघितली. त्याच्यावर म्हणजे मॅनेजमेंटने ते काय हे केलं पाहिजे, पूर्ण त्याचे काय जे असेल ते कार्यवाही केली पाहिजे.
आम्ही ग्राउंड फ्लोअरवरून येत होतो वर ए, सा सव्वा सहा वाजता. तर त्यावेळेस लाईट गेली अचानक आणि जवळपास एक तास होतो आम्ही मधात. आम्ही तिघंजणं होतो, आणि मी, माझा मित्र आणि एक मॅडम होत्या लेडीज.
अच्छा. मग तुम्ही लाईट गेल्यावरती लिफ्ट थांबली तर काय केलं?
आम्ही आमचे जे याचे ओनर आहेत लायब्ररीचे त्यांना कॉल केला. त्यांनी मग ते गार्ड वगैरे पाठवून मग थोडं ओपन केलं. मग त्याच्यानंतर थोडं म्हणजे ऑक्सिजन वगैरे येत होता, त्याच्यामुळं काय वाटलं नाही. अगोदर होत होतं सफोकेटेड खूप. म्हणजे अगोदर वाटली भीती, कारण की एक तास दहा मिनटं तरी लागले ओपन व्हायला आणि खूप गुदमरल्यासारखं होत होतं अगोदर. पण नंतर ज्यावेळेस दरवाजा उघडला त्यावेळेस थोडं बरं वाटलं. माझ्यासमोर तर दोन वेळेस झाले, म्हणजे मी थ थर्ड टाईम होतो. मग असं वाटतं की बॅकअप वगैरे असायला पाहिजेत, यायला पाहिजेत, कारण की आता आम्ही होतो म्हणून, नाहीतर एकटी जर ती लेडीज असती तर ती घाबरली होती. पण त्यावेळेस आम्ही तिला धीर देऊन हे केलं. नाहीतर मग तिथं मॅनेजमेंटनं, सगळ्या मॅनेजमेंटनं करायला पाहिजे. आपण काय आरोप करत नाही कुणावर, पण ते एक नेसेसरी गोष्ट आहे कोणाचं.
यापूर्वी पण घडलेलं आहे घटना, भविष्यात असे घडू नये म्हणून.
हा, दोन तीन वेळेस झाले आता असं. ही चौथी वेळ. ही तिसरी चा चौथी वेळ आहे वाटतं I think.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.